आपण आता त्या चर्चच्या मध्ये जाण्याचा प्रयत्न करतोय. ज्या वेळेस आपण भारतामध्ये विचार करतो की कुठल्याही मंदिरांमध्ये जाताना पूर्णपणे आपण कपडे परिधान केले पाहिजे वगैरे, आणि त्याला आपल्या देशामध्ये बऱ्यापैकी विरोध होतो, परंतु इकडे जे नियम्स, रूल्स अँड रेग्युलेशन्स जे लावलेले आहेत त्या सगळ्या रूल्स अँड रेग्युलेशनचं पालन करताना इथे लोक दिसतात. त्या कुठल्याही नियमाला बगल देण्याचा अथवा विरोध करण्याचा प्रयत्न इकडचे लोक करत नाही. ही बाब वाखाणण्याजोगी आहे. जर खरोखर विचारात घेतला की माझ्या ह्या जॉर्जियाच्या ट्रिपमध्ये मी काय बघितलं, तर क्षणोक्षणी मला आपल्या देशाची आठवण येत होती, कारण आपल्या देशासारखं निसर्ग सौंदर्य, आपल्या राज्यासारखं रि- निसर्ग सौंदर्य सौंदर्य हे इथं नाही. इकडच्या बाजूला जर आपण विचारात घेतलं तर जेवढं काही आहे तेवढं चांगल्या पद्धतीत दाखवण्याचा प्रयत्न हा जॉर्जियन गव्हर्मेंटने केला. मला आपल्या देशाचं टुरिझमचं प्रेझेंटेशन अतिशय उत्तम कसं करता येईल त्याबद्दल त्याबद्दल आपण विचार करतोय. नक्कीच देशाच्या इकॉनॉमीच्या डेव्हलपमेंटसाठी ही गोष्ट अतिशय गरजेची आहे. आता मी बरोबर चर्चच्या टॉपच्या जवळ आलेलो आहे. इथं आमच्या गाड्या पार्क आहेत. विचार करा, हा राऊंड मारून येण्यासाठी जवळपास दीड ते दोन किलोमीटरचा राऊंड आहे. हा कंप्लीट पार्क करून इकडे आलो आहे. मला हे वर्थ वाटत नाही आहे की जवळपास साडेतीन तासाची जर्नी करून हा स्पॉट बघायला यावं. ऑल the way जर विचार केला तर मी भारतातून, पुण्यापासून इतक्या लांबपर्यंत आलो होतो. Definitely this is not highly recommended. नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र.